सातारा येथे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. त्यानिमित्त ऐतिहासिक सातारा नगरीमध्ये आलेल्या साहित्यिकांचे स्वागत या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. 98व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर, संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सर्व पदाधिकारी यांचे स्वागत संमेलनाचे स्वागताध्यक्ष शिवेंद्रसिंहराजे यांनी केले. ऐतिहासिक सातारा नगरीमधील साहित्य संमेलन आगळे वेगळे आणि अभूतपूर्व व्हावे असा आमचा प्रयत्न आहे. तरीही काही उणीव राहिल्यास आम्हाला समजून घ्यावे, असे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी यावेळी सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
थोडं गडबडीत झाला कार्यक्रम, पण विनोदना थोडं मी बाहेर होतो. आपण सगळेजण आला, सगळ्यांचं सातारमध्ये स्वागत करतो. आमच्याकडनं जेवढं काही आम्हाला करता आलं सातारकर म्हणून केलंय. काही इकडे तिकडे झालं असेल तर चूक बोललं आधीच
नाही, उत्तम झालेलं आहे, उत्तम झालेलं आहे, एकही तक्रार नाही.
उद्यापासून जेवढं आम्हाला म्हणजे विनोद सगळ्या याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून होता आहे. नक्कीच एक सातारचं हे साहित्य संमेलन एक अविस्मरणीय होईल अशी आमची सातारकर म्हणून अपेक्षा आहे. प्रयत्न आम्ही पूर्ण केलेत आणि पुढचे 3 दिवस नक्कीच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळं त्या प्रयत्नांना नक्कीच एक वेगळी म्हणजे काय म्हणायचं, सोनेरी किनार लागेल असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. एवढंच सांगतो.
इकडचंच आहे सगळं, तिकडचं काही नाही.
खूप नवीन आणि चांगले पायंडे पडले या संमेलनामध्ये.
सगळं इकडचंच. विनोदराव या की.
या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.